नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर दहा ओळी भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सार्थक आहे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक तर आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना केली. त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव यांची सुरुवात केली. त्यांनी केसरी व मराठा हे वृत्तपत्रे देखील सुरू केली. त्यांनी मंडालेच्या तुरुंगात असताना गीता रहस्य नावाचा असा महान ग्रंथ लिहिला. शेवटी एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळक यांनी या जगाचा शेवटचा निरोप घेतला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन भाषणाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.